नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण सराव संच 6.2 यामधील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यातील पहिला प्रश्न बघा. सदाभाऊने 27,400 रुपये दसादशे 9% दराने 4.5 वर्षांसाठी सरळ व्याजाने कर्जाऊ घेतले तर त्यांना मुदतीनंतर किती रक्कम परतफेड म्हणून द्यावी लागेल? चार पर्याय दिलेले आहेत आपल्याला. आता आपल्याला इथे काय करायचं आहे की त्यांनी आपल्याला मुद्दल दिलेली आहे 27,400 रुपये, दर दिलेला आहे व्याजाचा 9%, वर्ष दिलेली आहेत 4.5. मग आता त्यांना जी रक्कम द्यायची आहे परतफेड म्हणून, तर ती रक्कम कशी द्यावी लागणार आहे की त्या 27,400वरती 9% 4.5 वर्षांसाठी जे काही व्याज होईल ते आणि हे 27,400 म्हणजे मुद्दल, मूळ मुद्दल असं मिळून त्यांना ते सगळं परतफेड करायचे. मग आता आपल्याला त्याच्यासाठी व्याज काढावं लागणार आहे की ते व्याज किती होणार आहे ते. मग त्यासाठी आपण सूत्र इथे घेतलेलं आहे आणि त्या सूत्रामध्ये आपण मग ह्या किमती ठेवलेल्या आहेत आणि मग ते आपल्याला मिळालेलं आहे व्याज 11,097 रुपये. मग आता हे 11,097 रुपये आणि जी मुद्दलाची रक्कम आहे आपली 27,400 यांची बेरीज केल्यावरती 38,497 रुपये एवढी रक्कम होते आणि ही रक्कम त्यांना परतफेड म्हणून द्यावी लागणार आहे. मग याचा पर्याय क्रमांक येतो 3. प्रश्न क्रमांक 2 बघा. एका रकमेची 14 वर्षात दाम 8 पट होते तर 2,700 रुपये रकमेच्या मुद्दलावर 14 वर्षानंतर किती व्याज मिळेल? आता इथे 8 पट होते, दाम 8 पट होते म्हणजे मुद्दलावरती 8 पटीने आपल्याला मिळतात. तर मग मुद्दल किती आहे इथे 2,700 रुपये, मग त्याची 8 पट म्हणजे त्याला 8ने गुणायचं, मग ते गुणल्यावरती आपल्याला मिळतात 21,600 रुपये. आणि ते जेव्हा मग आपण ह्या रास जी मिळालेली आहे याच्यातनं जेव्हा आपण मुद्दल वजा करतो तेव्हा आपल्याला व्याज मिळतं, ते आहे 18,900 रुपये. म्हणजे ते व्याज आपण इथे मिळालेले आहे आपल्याला 18,900, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 3. प्रश्न क्रमांक 3 बघा, एका रकमेची दाम चौपट झाल्यानंतर राधाला 71,860 रुपये मिळाले तर तिने किती रक्कम बँकेत गुंतवली? मग आता ती रक्कम तर त्यांनी आपल्याला सांगितलेली नाही, एक रक्कम म्हटलेली आहेत, ती कुठली रक्कम ती माहीत नाही आणि मग दाम चौपट होतात. मग आता ती रक्कम आपण जर एक्स मानली तर त्या एक्सला काय करायचं आहे, 4ने गुणायचं आहे आणि मग ते किती होतात 71,860. मग त्याप्रमाणे आपण केल्यानंतर आपल्याला एक्स बरोबर किती मिळतात 17,965, म्हणजे ती रक्कम कोणती आहे 17,965. याचा पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 4 बघा, रमाने 50,000 रुपये दसादशे 10% दराने 2 वर्षासाठी गुंतवले. रमा इतकेच व्याज मिळण्यासाठी दसादशे 20% दराने एका वर्षात रक्कम मिळण्यासाठी सुनीताला किती रुपये गुंतवावे लागतील? मग आता तिने 50,000 रुपये गुंतवलेले आहेत 10% दराने 2 वर्षासाठी रमाने. मग त्याचं आधी आता आपल्याला व्याज काढावं लागणार आहे की ते व्याज किती मिळणार आहे तिला. मग त्याच्यावरनं आपण सुनीताचं तिने किती रुपये गुंतवावेत हे आपल्याला समजेल. मग जर 50,000 रुपयावरती 2% दराने 10 वर्षांसाठी, तर मग आपल्याला सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये ह्या किमती ठेवून आधी सरळ व्याज काढावं लागेल. ते आपण केलं, ते आपल्याला मिळालं 10,000 रुपये. मग आता रमाला याच्यावरून आपल्याला काय लक्षात आलं की 2 वर्षासाठी 10% दराने तिला 10,000 रुपये 50,000वरती 2 वर्षाचं सरळ व्याज मिळतं. मग आता 10,000 हे आपल्याला मुद्दल काढावी लागणार आहे, कुणाची, सुनीताची. मग आता ती मुद्दल आपल्याला जर आता हिला 10,000 रुपये सरळ व्याज मिळते, मग सरळ व्याजाच्या ठिकाणी आता आपल्याला सुनीताला किती मुद्दल गुंतवावी लागणार हे काढायचं आहे एका वर्षामध्ये 20% दराने. जर एवढंच तिला 10 व्याज मिळवायचं असेल तर, म्हणून मग आपण सरळ व्याजाच्या ठिकाणी 10,000 रुपये लिहिले. हे जे आपलं सूत्र आहे सरळ व्याजाचं, त्याच्यामध्ये मग आपण काय केलेलं आहे, आपल्याला मुद्दल काढायची आहे म्हणून पी तसंच ठेवलेलं आहे, पी आपल्याला माहीत नाही आहे, मग पण बाकीच्या किमती लिहिलेल्या आहेत तिथे. आणि एक आहे तो एक वर्षासाठीचा एक घेतलेला आहे, 20% दर आहे आणि छेद 100 आहे. ते सोडवल्यावरती आपल्याला किती मिळतात, पी बरोबर 50,000 रुपये मिळतात. म्हणजे सुनीतालाच 10,000 रुपये सरळ व्याज एका वर्षात मिळण्यासाठी 50,000 रुपये गुंतवावे लागतील. त्याचा पर्याय क्रमांक आहे 2. आता इथे अर्धा लक्ष म्हणजेच 50,000 रुपये आणि दोन 50,000 रुपयांची बेरीज केल्यावरती किती होती? 1 लाख होते, म्हणजेच इथे अर्धा लक्ष. पर्याय क्रमांक 2.